shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर मनमाड रस्त्यावरील देहरे येथे बस व दुचाकीचा अपघात झाला होता. यात रितेश खजिनदार युवकाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी संतप्त नागरिकांनी मंगळवारी सकाळपासून देहरे येथे देहरे विळद शिंगवी नांदगाव ग्रामस्थांनी अहिल्यानगर मनमाड रस्त्यावर ठिय्या दिला. त्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक अडीच तास ठप्प झाली होती. दरम्यान राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी तत्काळ रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात येतील असं आश्वासन दिल्याने रस्ता रोको मागे घेतला. दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी अहिल्यानगर मनमाड महामार्गावरील खड्डे तत्काळ बुजवले जातील असं आश्वासन दिलंय. त्यानंतर ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन मागे घेतलं. यावेळी सरपंच जालिंदर कदम, राजकुमार आघाव, व्ही डी काळे, विश्वास जाधव, अनिल चोर, महेंद्र कोपळकर, प्रकाश लांडगे, विठ्ठल पठारे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. भिंगार परिसरात चोरट्यांनी एकाच रात्री धुमाकूळ घालत तीन दुकाने फोडून सुमारे पस्तीस हजार रुपयांची रोकड लंपास केली आहे. या धाडसी चोरीमुळे व्यापारी वर्गात भीती निर्माण झाली आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान मागील आठवड्यात भिंगारमधील एका किराणा दुकानातून पाच लाखांचा ऐवज चोरीला गेल्याची घटना घडली होती. याचा तपास लागला नसतानाच पुन्हा चोरट्यांनी तीन दुकाने फोडली आहेत. अहिल्यानगर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी शहराच्या राजकारणात मोठ्या प्रमाणावर उलथापालथ पाहायला मिळाली. महायुतीतून शिवसेना शिंदे गट बाजूला झाल्याने ऐनवेळी त्यांच्या पक्षाकडून अनेकांनी उमेदवारी पदरात पाडून घेत अर्ज दाखल केल्यात. पक्षांतर, बंडखोरी, उमेदवारी नाकारल्याने निवडणूक रंगतदार बनली आहे. दरम्यान भाजप राष्ट्रवादी काँग्रेस अशी युती, शिवसेना आणि महाविकास आघाडी, राष्ट्रवादी शरद पवार गट व शिवसेना ठाकरे गट अशी तिरंगी लढत होणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. युती सहासष्ट जागेंवर, शिंदे सेनेने चोपन्न जागेंवर तर महाविकास आघाडीने अडुसष्ट जागेंवर उमेदवार दिल्यात. आज छाननी आणि एक व दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माघारीची मुदत आहे. माघारीनंतर चित्र अधिक स्पष्ट होणार आहे.
शिंदे सेनेच्या पक्ष कार्यालयात तिकीट वाटपावरून वाद झाल्याचा व्हिडिओ समोर आला. अनेकांनी दोन दोन तीन तीन एबी फॉर्म भरल्याने इच्छित उमेदवारांना फॉर्म मिळाले नाहीत. त्यामुळे काही काळ गोंधळ उडाला. जुन्या नव्या कार्यकर्त्यांमध्ये शिवीगाळ झाल्याचीही चर्चा आहे. काही एबी फॉर्म परत आल्याने त्यावर व्हाईटनर लावून देण्यात आल्याने उमेदवारांचा गुंता वाढलाय. महापालिकेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी मंगळवारी एबी फॉर्मसाठी अनेक इच्छुक उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी ताटकळले होते. अखेरच्या क्षणी नाट्यमय घडामोडीनंतर भाजपाकडून उमेदवारी मिळालेल्या विकास वाघ यांच्या कार्यकर्त्यांनी केंद्रावर एकच जल्लोष केला, तर शिंदे सेनेचे गणेश कवडे यांच्या कार्यकर्त्यांनीही जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे केंद्राबाहेर काही वेळ तणाव निर्माण झाला होता. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.